हाय फ्रेंड्स, आज माझ्या किचनचा मोठा ब्लॉग तुम्हाला टाकणार आहे. तुम्ही पाहू शकताय माझ्या किचनची सुरुवात. हे इथं देवारा केलता, तर मी देवारा काय केला नाही ते तुम्हाला नंतर व्हिडिओ टाकते. ते देवाराच्या ठिकाणी मी हा फ्रीज ठेवला आहे. फ्रीज बघू शकता तुम्ही. फ्रीज माझा कायम असा क्लीनच असतो. फ्रीजमध्ये शक्यतो मी सगळ्या भाज्या निवडलेल्या ठेवते. फ्रीज नंतर तुम्हाला मी फ्रीजचा व्हिडिओ टाकणार आहे. फक्त तुम्ही आता बघू शकता मी डब्यात कसं काही भाजी निवडून ठेवते, काय करते, तुम्हाला नंतर ब्लॉग टाकणार आहे मी त्याचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथं पाण्याचं, इथं काही नाही, इथं एक नाही तेलाचा डबा आहे, तेलाचा डबा आहे. आणि तिथं इथंच आम्ही तेल काढतो. हे पाण्याचा फिल्टर, शक्यतो फिल्टरमधलंच पाणी पितो, ॲक्वामधलं आम्ही काय पित नाही, कारण ॲक्वाचं पाणी पुन्हा हानिकारक होतं ते. हे माझं बेसन आणि इथं हे दाखव, इथं मी जे बेसनला लागतं साबण वगैरे हे मी सगळं इथं ठेवलेलं आहे. मोकळी बॉटल लागते म्हणून ठेवलं आहे. तिथं फरशी पुसायचा, आपले कट्टा पुसायचा ते ठेवलेलं आहे, कापडे वगैरे. ही खिडकी आहे, जेणेकरून इथला स्वयंपाक केलेला वाफ सगळं बाहेर जाण्यासाठी इथे खिडकी आहे. आणि हे बघा, हे माझं कायम क्लीन असतं. आपलं कायम स्वयंपाक झाले की हे क्लीन करून ठेवते मी, कारण जेव्हा शेगडी क्लीन असते तेव्हा स्वयंपाक करण्यात मज्जा असते. हे मी इथं आपले लागणारे छोटे मोठे चाकू वगैरे, रवी वगैरे हे मी इथं म्हणजे हे इथं अडकवले आणि त्यात आपलं सगळं छोटं आपलं हे सामान ठेवते हे सगळं. आणि हे छोटासा रॅक, भांड्याचा रॅक, त्याच्यावर ताटं वगैरे व्यवस्थित बसू शकते. म्हणजे छोटासा रॅक परवडतो आपल्याला, कारण मोठा रॅक ठेवायला जागा पण भरपूर जाते आणि पूर्ण म्हणजे घर असं भरल्यागत दिसते. त्यामुळे छोटा रॅक हा इथं ॲडजस्ट झाला आहे, त्यामुळे मी इथं ते ठेवला आहे. बाकी काय इथं तवे वगैरे आपले चॉपर वगैरे इथं बसू शकते आणि छोटे मोठे आपले मसाले डबा, लोणच्याचे डबा वगैरे बसू शकतात. थांबा, छोटे मोठे लोणच्याचे डबे वगैरे इथं बसतात. आपले तेलाचं डबा वगैरे, मसाला डबा, पुन्हा आपलं खलबत्ता छोटा वाला सगळं इथं बसते. आणि हे बघा, इथं तुम्ही बघू शकता सगळं अडकवलेलं हे. त्याला भरपूर अशा अडकवण्यासाठी सिस्टीम आहे, त्यामुळे हे बरं पडतं सगळं. आणि इथं प्लग आहे मिक्सर लावायचं, पण मी काय ते मिक्सर वगैरे ठेवत नाही, कारण काय माहिती काय इथं सामान वगैरे भरपूर बसू शकते, त्यामुळे मिक्सर ठेवत नाही. हे येताना आता बाजार घेऊन आले थोडंसं, मिरच्या, लिंबू वगैरे आणलेलं आहे. आणि हे भांड्याचं रॅक, मी जास्ती भांडी काढत नाही, कारण भांडी काढली की आपल्याला घासावं लागतं, त्यामुळे जेवढं भांडी असेल तेवढं भांडी आपण वापरण्यात येते, म्हणून जेवढे लागतात तेवढेच भांडी ठेवले. हे मसाले डबे, ठीक आहे, मसाले डबे जेवढे लागतात तेवढे डाळी वगैरे मी ठेवले त्यात. आता हे डाळ संपले ते आणायचे आहे, तसं थोडे थोडेच डाळी आणते मी. हे मिक्सर वगैरे इथं ॲडजस्ट केलं आहे सगळं. आणि हे वर भांडी आपले काय म्हणतात ते पापड्या वगैरे, कुरवड्या वगैरे मोठ्या डब्यात ठेवतात ना भरून, त्यामुळे हे इकडे ठेवले. आणि हे एक खुर्ची आम्ही ठेवतोच, स्वयंपाक झाले की इथं खुर्ची थोडा आराम करायला इथं खुर्ची ठेवतोच. हे आपल्याला पिशवी वगैरे लागतात, परदेशी पिशवी हातात घावत नाही, त्यामुळे इथं पिशवी वगैरे अडकवला, तेवढंच केलं आहे. इथं प्लग आहे, इथे खिडकी आहे अशा तऱ्हेनं. आणि एवढं आहे. हे ओव्हन आम्ही सध्या जास्त वापरत नसल्यामुळे मी वर काढून ठेवले. जे सामान लागत नाही ते आपल्या चटणीचं वगैरे जे भरणी असते ना, ते सगळं मी वर ठेवले. खाली काय ठेवलं नाही आहे. ते सगळं असं सामान माळा असल्यामुळे वर सामान बसलेला आहे माझा. बरं, कसा वाटला छोटासा किचन मला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजश्री 1986 या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. चला, पुढचा ब्लॉग नेक्स्ट टाईम मी टाकणारच आहे. हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.